वारंवार मागणी करूनही पूरसंरक्षण भिंत न मिळाल्यामुळे लोकसभा मतदानावर बहिष्कार. वाशिम जिल्ह्यातील बेलोरा ग्रामस्थांनी उपसले बहिष्काराचे हत्यार. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्याअंतर्गत येणारे बेलोरा हे गाव खोराडी नदीच्या तीरावर वसलेले आहे. या गावातील ग्रामस्थांनी आपली मागणी मान्य होत नसल्याकारणाने चक्क लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घातला आहे. वारंवार मागणी करूनही पूर संरक्षण भिंत न मिळाल्याने त्यांनी हे पाऊल उचलले आहे. बेलोरा ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार घालत असल्याचे लेखी निवेदन ग्रामस्थांनी प्रशासनाकडे सुपूर्द केले आहे. आर्णी ते अकोला महामार्गाचे काम करताना खोराडी नदीवरील पूल अत्यंत उंच व गावाच्या दिशेने जाण्या पाण्याचा प्रवाह जाईल अशा प्रकारे बांधण्यात आलेला असल्यामुळे दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी आलेल्या पावसाच्या पाण्यामुळे गाव पाण्यात होते व गावातील नागरिकांचे सर्व खाण्यापिण्याच्या वस्तू वाहून गेल्या. शिवाय लोकांचा जीव थोडक्यात वाचला. त्यामुळे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी गावकरी मंडळींनी अन्नत्याग आंदोलन केले. त्यामुळे मानोरा तहसीलदारांनी आश्वासन दिले. मात्र मागणीची पूर्तता न झाल्यामुळे दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती मानोरा व तहसील कार्यालय मानोरा येथे बेलोरा येथून पायदळ मोर्चा काढण्यात आला होता. तरीही काहीच साध्य झाले नाही. वारंवार तत्कालीन लोकप्रतिनिधी यांना विनंती व आंदोलने करून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मात्र लोकप्रतिनिधींनी गावकऱ्यांना केवळ आश्वासन देऊन तोंडाला पाणी पुसले. मात्र आजपर्यंत पूर संरक्षण भिंत मिळाली नाही. त्यामुळे भविष्यात बेलोरा हे गाव नकाशावर राहील की नाही याची भीती निर्माण झाली आहे. गावकरी पावसाळ्यात जीव मुठीत धरून जगतात. त्यामुळे गावकऱ्यांना आता लोकप्रतिनिधी आणि प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही. लोकप्रतिनिधींना लोकसभा निवडणुकीसाठी रात्रंदिवस मिळ वेळ मिळत आहे. मात्र बेलोरा गावाला पूर संरक्षण भिंत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यास वेळ नाही. ही एक शोकांतिका आहे. त्यामुळे बेलोरावासी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाकरिता दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकत आहे, असे प्रशासनाला दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. Public news Marathi, Yavatmal.
हे मायबाप नाही तर हे भिंत झाल्याशे आम्ही कोणाला मतदान देत नाही. कोणता डी सी जर आला त्याला मतदान देणार नाही. हे आमची भिंत उभी करून द्या, आमचे घर पडलेच चालते, आमचं गाव सुद्धा आलं पाहिजे, हे अशी माझी विनंती आहे तुम्हाला.
मागच्या वर्षी बावीस जुलै रोजी आलेल्या महापुरा महापुराचे पाणी इथे बेलोराचे पूर संरक्षित भिंत नसल्यामुळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात शिरले, त्यामुळे गावकऱ्यांचे प्राण धोक्यात आले होते. याला सर्वस्वी कारणीभूत नॅशनल हायवे प्रशासन आहे. नॅशनल हायवे प्रशासनाने चुकीच्या पद्धतीत बा बांधलेल्या पुला पुलामुळे त्या नदीच्या पाण्याचा प्रवाह हा गावाच्या दिशेने आलेला आहे. मागच्या वर्षीपासून बेलोरा या ग्रामस्थांची मागणी आहे की येथे पूर संरक्षित भिंत बांधण्यात यावी, परंतु नॅशनल हायवे प्रशासन त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. त्यांनी चुकीच्या पद्धतीत पूल बांधल्यामुळे हे या पूर संरक्षित भिंत बांधण्याची सर्वस्वी जबाबदारी नॅशनल हायवे प्रशासनाची आहे. तरी यावर्षी पावसाळा लागण्याच्या आधी त्यांनी पूर संरक्षित भिंत बांधावी, अन्यथा गावकऱ्यांच्या जीवाला कोणताही धोका झाल्यास त्याला जबाबदार नॅशनल हायवे प्रशासन राहील. नॅशनल हायवे प्रशासन करणे चालू आहे, परंतु त्यांच्याकडून अद्याप.